काय
काय करणार आहे आता आपण?
मी की आता तयार होऊन शाळेत जाणार आहे, ट्युशन.
हां, तयार होऊन ट्युशन शाळेत जाणार आहे.
इरिटेशन हे माल कोणते बी लावते बघा.
हां,
हे बघा बघा, लई सुंदर आहेत बघा. अशोक बघा बघा, लई सुंदर आहेत खरंच. Okay, bye bye.
कोणती हेअरस्टाईल पाडायची आरुषीची?
हेअरस्टाईल.
हां,
हेअरस्टाईल काय हेअरस्टाईल कोणती बाराची हेअरस्टाईल?
तेच विचारते. कोण मी असे आरुषीचे केस विंचरण्यात बिझी होते आणि आरुषीची मात्र बडबड बडबड चालूच होते. मला कोणते बटन लावणार आहेस, काय करणार आहेस, कोणत्या कलरचं लावायचं, मला सगळेच लाव वगैरे. हे बघा कशी काढून दिली एक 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 एक, सारखी बडबड करत असते. आता नवीन आणलेत तर दररोज मला नवीन नवीन लाव असं चालू असते तिचं मस्त. आणि जिट्टो पाडायचं म्हणलं की नको वाटतात मॅडमला. आणि आता बटन आणलेत नवीन तर मस्त खुश आहे. कशी शांत बसून पाडू देईल मम्मीला बघा ना. आता एरवी पाडायचं म्हटलं ना की खूप गोंधळ करते, असं तिच्या मागे लागावं लागतं. मम्मी आज जिट्टू पाडू नको, मम्मी आज असं करू नको, सारखं म्हणत असते. हे बघा आरुषीचे जिट्टो, दोन जिट्टो पाडून तयार आहेत. कशी दिसतीये माझी परी? शाळेत जाण्यासाठी तयार करते मी आरुषीला. कशी दिसायली हे बघा. आपापली बॅग कशी भरते, कंपॉस, कलर्स, बुक्स सगळं बॅगमध्ये टाकते मस्त. बॅग भरून रेडी करते. कशी टाकली बघा कलर्स, कंपॉस, वह्या तिच्या मस्त टाकते. मग शाळेत जाण्याच्या अगोदर मॅडमला आमच्या भूक लागली होती. एरवी नाही जेवत, पण आज तिला भूक लागली बघा. वरण आणि पोळी खायली मस्तपैकी. काय खायली म्हटलं तर वरण पोळी खाते म्हणते. आणि परत डब्यात काय घेतलं तर भाजी पोळी घेतली. आरुषीला डब्यामध्ये भाजी पोळीच लागते, दुसरं काहीच नाही जमत. पराठा वगैरे बनवून दिला तरी पण आरुषी नाही खात, पण भाजीपोळी खातेच. आता मॅडम निघाले शाळेत बघा, बॅग कशी ओढत ओढत नेलात. आज मॅडमचा मूड नाही आहे खांद्यावर बॅग घेण्याचं. मला म्हणत होती तूच घे मम्मी. हे बघा चप्पल वगैरे घालून आरुषी. हे बघा माझ्या हातात बॅग देईल, तू घे मम्मी आज बॅग. शाळेत जाताना आरुषीला आज परत शेळ्या दिसल्या मस्त. आरुषीच्या शाळेजवळ नेहमी शेळ्या दिसतात. आरुषी त्यांना बघून खुश होते छान. हे बघा शेळी कशी करते तर म्या म्या करते म्हणून सांगायली मस्त आरुषी.
हाय, मी आहे आरुषी म्हणजे आकाश.
हां. हम्म.
आता मी मी म्हणणार आहे, तुम्ही बघा.
पोयम.
पोयम.
हा, म्हण आता.
आता तुम्ही छान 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 ते छान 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 केली छान म्हणते पोयम तर तुम्ही बघा बडा मुलांनी.
बघा. हा, तुम्ही सगळ्यांनी बघा. हा.
आता चला, starting one two three four start go.
हा.
सुंदर प्यादा मेरा घर, सबसे न्यादा मेरा घर, शादी <coughs> में चाचे कभी नहाना मेरा घर, कभी नहाना मेरा घर. चिंकू चिंकू चाचा, चिंकू चिंकू चाचा, चिंकू चिंकू चाचा, गली में चुआना आजा, गली में आग बचाया, गली में आग बचाया, जुआ नीचे आया. आज की शादी है, शादी में हम जाएंगे, हलवा पूरी खाएंगे, नाचेंगे और जाएंगे, नाचेंगे और जाएंगे.
हं. टेलिफोनचं.
टन टन करता टेलीफोन, हॅलो बोलला आहे कोण, बिस्कुट लाना कट आठ. टन टन करता टेलीफोन, हॅलो बोला आहे कोण, बिस्कुट लाना कट आठ. टन टन करता टेलीफोन.
गुड, मस्त.
One two three four five six seven eight nine ten. चल.